प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग ग्रामपंचायतीत माणुसकीची भिंत उद्घाटन, अधिकाऱ्यांच्या दौऱ्यात उपक्रमांचे कौतुक, योजना फलकांचे अनावरण. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत वळसंग ग्रामपंचायतीत राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमाचे आज 25 नोव्हेंबर 2025 वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून समाधानकारक प्रशंसा केली. जिल्हा परिषद सांगलीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री शशिकांत शिंदे, खानापूर विटा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील, विस्तार अधिकारी माळी, जत पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी श्री ज्ञानेश्वर गुरव व विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार यांनी वळसंग ग्रामपंचायतीला भेट देऊन अभियानात झालेल्या कामाचे परीक्षण केले. अभियानाचा भाग म्हणून ग्रामपंचायतीने साकारलेल्या माणुसकीची भिंत या सामाजिक उपक्रमाचे उद्घाटन श्री शिंदे व डॉक्टर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. नको असेल ते द्या आणि हवे असेल ते घ्या या संकल्पनेवर आधारलेला हा अभिनव उपक्रम ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवत आहे. उद्घाटनानंतर क्षणातच दानशूर नागरिकांनी कपडे व साहित्य देऊन भिंतीला मानवतेची ऊब दिली. दान म्हणजे वस्तू नाही तर माणुसकीची भावना आहे, हा संदेश या उपक्रमातून दिला जात आहे. तळागाळातील प्रत्येक नागरिकापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवाव्यात या उद्देशाने ग्रामपंचायतीने विविध लोककल्याणकारी योजनांचे माहिती फलक ग्रामपंचायत इमारतीच्या दर्शनी भागावर लावले असून त्याचे अनावरणही उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमामुळे गावातील जनजागृतीला चालना मिळणार आहे. कार्यक्रमाला सरपंच सौ पूजा रमेश माळी, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती समिती अध्यक्ष आप्पासाहेब यादव, पत्रकार, आशा सेविका, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांनी अभियानाअंतर्गत राबवलेल्या उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. दौऱ्यानंतर अधिकारी शिंदे व डॉक्टर पाटील यांनी ग्रामपंचायतीच्या कामकाजाचे कौतुक करत अभियानात उच्च गुणांकनासाठी अधिक प्रभावीपणे काम करण्याचे मार्गदर्शन केले. या भेटीमुळे ग्रामपंचायतीच्या उपक्रमांना नवे बळ मिळाले असून आगामी कामकाज अधिक गतिमान व लोकाभिमुख होण्याचा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.